नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत निर्जंतुकीकरणाच्या भौतिक पद्धतीचे वर्गीकरण करा. ठीक आहे, निर्जंतुकीकरण जे आहे त्याच्या भौतिक पद्धतींचं वर्गीकरण कशा पद्धतीने करायचे, कुठल्या पद्धती आहेत ते आपल्याला याच्यामध्ये सांगायचे आहेत. GNM 1st year Bioscience मध्ये हा विचारला गेलेला महत्त्वाचा प्रश्न आहे, तर आपण बघूया. तर त्याची पहिली डेफिनेशन बघूया. तर डेफिनेशन म्हणजे व्याख्या काय आहे ते बघूया. तर जो रोग्यासाठी वापरण्यात येणाऱ्या स्वच्छ वस्तू निर्जंतुक करणे म्हणजे निर्जंतुकीकरण होय. रोग्यासाठी वापरात येणाऱ्या सर्व वस्तू निर्जंतुकी करणे म्हणजे निर्जंतुकीकरण होय. आता निर्जंतुकीकरणाच्या भौतिक पद्धती कोणत्या आहेत? तर पहिली आहे फ्लेमिंग मेथड म्हणजे ज्योतीवर धरणे. तर ही पद्धत फार थोड्या प्रमाणात वापरली जाते. मोठ्या प्रमाणावर लसीकरण करताना आता ह्या पद्धती नाही आहेत हां, कारण आता आपल्याला यूज अँड थ्रोवाल्या निडल्स वगैरे यूज करायचे आहेत. पण मी तुम्हाला सांगते ह्या पद्धती असायच्या, पण आता नाही आहेत. पण एक्झामला जेव्हा विचारतात तर त्या, कारण आता कंपल्सरी आपल्याला नवीन नवीन सिरिंज किंवा सुया आहेत त्या वापरल्या जातात. तर लसीकरण करताना सुईचे टोक व शाफ्ट स्पिरिटच्या ज्योतीवर जाळून निर्जंतुकी करतात. ऑपरेशन थिएटरमध्ये एका ऑपरेशननंतर दुसऱ्या ऑपरेशनसाठी हत्यारे हवी असेल तर इतर पद्धतीने निर्जंतुकी करण्यास वेळ नसेल तर अशा तातडीच्या वेळेस ही पद्धत वापरतात किंवा वापरली जाते, ज्योतीवर धरणे, फ्लेमिंग मेथड. त्याच्यानंतर आहे दुसरी मेथड आहे, ती आहे बर्निंग मेथड. बर्निंग मेथड म्हणजे काय? ही पद्धत वॉर्डमध्ये मोठे ट्रे, गिंड्या, ड्रम्स यासारख्या वस्तू निर्जंतुक करण्यासाठी वापरतात. मोठ्या वस्तू उकळून निर्जंतुकी करण्यासाठी मोठे भांडे, जळण यासारख्या वस्तूंचा तुटवडा पडतो. ठीक आहे, त्यामुळे अशा वस्तू निर्जंतुकी करण्यासाठी बर्निंग ही पद्धत उपयुक्त ठरते. तर ही पद्धत वॉर्डमध्ये मोठे ट्रे, त्याच्यानंतर गिंड्या, ड्रम्स यासारख्या वस्तू निर्जंतुकी करण्यासाठी वापरतात. आणि मोठ्या वस्तू उकळून निर्जंतुकी करण्यासाठी मोठे भांडे किंवा जळण यासारख्या वस्तूंचा तुटवडा असतो. ठीक आहे, त्यामुळे अशा वस्तू निर्जंतुकी करण्यासाठी बर्निंग ही पद्धत उपयुक्त आहे. त्यानंतर उकळवण्याची पद्धत. उकळवण्याची पद्धत म्हणजे बॉइलिंग मेथड. तर त्रिकोणी, चौकोनी ट्रे, अंडाकृती व गोल हे किडनी ट्रे यासारख्या वस्तू ज्या इनॅमलच्या असतात अशा वस्तू साबण पावडर, क्लिन्झिंग पावडरने घासून धुवून स्वच्छ केल्यानंतर एका मोठ्या पातेल्याच्या तळाला लिंडपीस घालून त्यावर उघड्या ठेवाव्यात. जड वस्तू खाली व हलक्या वस्तू वर ठेवायच्या आहेत. या वस्तू बुडतील इतके पाणी घालून पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. ते पातेले पेटलेल्या गॅस स्टोव किंवा शेगडीवर ठेवावे. ठीक आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर सर्वसाधारणपणे 7 ते 10 मिनिटांनी चिटल फॉर्सेपच्या साहाय्याने या वस्तू बाहेर काढून जागच्या जागी ठेवाव्यात. या पद्धतीने स्टेनलेस स्टीलच्या वस्तू, काचेच्या वस्तू, इनॅमलच्या वस्तू आणि चिनी मातीच्या वस्तू निर्जंतुकी करता येतात आपल्याला. ही उकळण्याची पद्धत झाली. त्यानंतर आहे ऑटोक्लेव मेथड. ठीक आहे. ऑटोक्लेव मेथड म्हणजे काय, तर ही पद्धत बऱ्याच प्रमाणात विश्वसनीय आहे, म्हणून बहुतेक सर्व दवाखान्यात, प्राथमिक आरोग्य केंद्रातही ऑटोक्लेव पद्धत ही आहे ती वापरली जाते. वस्तू निर्जंतुक केल्या जाते या पद्धतीने. यामध्ये एक मोठे जड भांडे असते, जाड भांडं असतं स्टीलमध्ये, खूप मोठं असतं. त्यात पाणी घालण्याची सोय असून त्याच्यात एक लहान भांडी ठेवण्याची सोय असते. म्हणजे मोठी ऑटोक्लेव मशीन असते, त्यात आपल्याला एक भांडं असतं, त्याच्यामध्ये जाड भांडं असतं ते, त्यात पाणी घालण्याची सोय असून त्याच्या आत एक लहान भांडं म्हणजे ड्रम्स आपण म्हणतो ते ठेवण्याची सोय असते. या भांड्याला फिरकीने बसवणारे हवाबंद झाकण असते, आपल्याला असं गोल गोल फिरवून बंद करायचं असतं. ऑटोक्लेव मशीन उष्णता दिल्यानंतर बाहेरच्या भांड्यातील पाण्याची वाफ तयार होते. यामध्ये रबरी वस्तू ड्रममध्ये ठेवल्या असेल तर 15 पौंड दाब 20 मिनिटे ठेवावा. इतर वस्तूंसाठी 20 पौंड दाब अर्धा तासापर्यंत ठेवल्यास वस्तू निर्जंतुक होतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे आहे आपली दुसरी पद्धत जी आहे ऑटोक्लेव पद्धत, ज्याच्यामध्ये ड्रम असतो, त्याच्यामध्ये भांडं ठेवलं जातं. ते विजेवर चालणारे हे उपकरण आहे. तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेलात की तुम्हाला हे कळून येईल ऑटोक्लेवचं भांडं, जे आपल्या सगळ्या नर्स ज्या असतात त्या सगळ्यांना हे काम, जे नर्सिंग स्टाफ असतात त्यांना हे करणं गरजेचं आहे. सगळ्यांना ऑटोक्लेव करावा लागतो. आपल्याला ते वस्तू एकदम स्टराईल चांगली पद्धत आहे निर्जंतुकीकरणाची ऑटोक्लेव मेथड, ज्याच्यामध्ये आपण सगळे इन्स्ट्रुमेंट किंवा कुठलंही साहित्य आहे ते आपण निर्जंतुकी करू शकतो. रबराच्या वस्तू असतात त्याही आपल्या त्याच्यामध्ये निर्जंतुकी करता येतात. त्या ड्रममध्ये ठेवायच्या असतात. कधी कधी त्याचा सेट असतो, 2 ड्रम ठेवू शकतो आपण, कधी कधी 2 ड्रम किंवा एखादा छोटा ड्रम ही ॲडजस्ट होण्यासारख्या ह्या वस्तू असतात. तर ही खूप उपयुक्त ऑटोक्लेव मेथड आहे. त्याच्यानंतर आपण उकळण्याची पद्धत बघितली, बॉइलिंग मेथड. ठीक आहे. तर आता आपल्याला बॉइलिंग मेथडमध्ये स्टरलायझर ही एक पद्धत आहे, तीही आता बऱ्याच ठिकाणी वापरली, म्हणजे बऱ्याच म्हणजे चांगली उपयुक्त पद्धत आहे. याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे इन्स्ट्रुमेंट असतात ना, ते सुद्धा बॉईल होऊ शकतात. आपण 15 मिनटं बॉईल करू शकतो चांगल्या वाफेवरती आणि रियूज करू शकतो. म्हणजे आपल्याला ऑटोक्लेवसाठी थोडासा वेळ लागतो, कारण त्याची स्टीम वगैरे येईपर्यंत. पण ही स्टरलायझर ही उकळण्याची ही एक पद्धत आहे. आणि दुसरी मी सांगते ती स्टरलायझर, ज्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट आपण इन्स्ट्रुमेंटसाठी सांगते आपल्याला फक्त. तुम्ही कुठे डेंटिस्टकडे वगैरे गेलात किंवा छोट्या हॉस्पिटलमध्ये असेल तर तिथं सगळ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये पण असतात, पण छोट्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा स्टरलायझर असतं, ज्याच्यामध्ये प्लग लावून ते भांडं असतं, त्याच्यामध्ये आपल्याला छोटे इन्स्ट्रुमेंट्स टाकून आपण ते बॉईल करून इमर्जन्टली पाहिजे असेल तर आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर ही बर्निंग आणि फ्लेमिंग मेथड आहे. तर अशा प्रकारे ह्या आपल्या निर्जंतुकीकरणाच्या भौतिक पद्धती आहेत. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.